नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BFC Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोलीस भरतीविषयी काही महत्त्वाचे प्रश्न. तर मित्रांनो, तरी सर्वांनी शेअर करायचं आहे. बघा, लाईव्ह चालू झालेला आहे, सर्वांनी शेअर करत चालायचं आहे. जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट करायची. विद्यार्थी मित्रांनो, पिक्चर क्वालिटी आणि व्हॉइस क्वालिटी क्लिअर आहेत का? क्लिअर आहे सर्वांना? Okay okay, thank you all. Okay okay, चला बघूया पहिला प्रश्न. बघा पहिला प्रश्न आहे बघा मित्रांनो आपल्या समोर. बघा, सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब टिंबटिंब असतो. ओके, सर्वांनी आन्सर करायचंय. बघा पठाणचं आन्सर आलंय बघा 120 ते 80. Okay, very good very good. Ravin राजवर्धनचा answer पण आलंय बघा. सर्वांनी कमेंट करायचे आन्सर. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक ए हा हे अगदी बरोबर आन्सर असणार आहे. बघा 120 ते 80 च्या मध्ये. Okay, very good very good. बघा पर्याय क्रमांक ए म्हणताय, व्हेरी गुड. मुक्ताचं पण आन्सर आलंय, व्हेरी गुड. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो. बघा संधी विग्रह करायचा आहे. बघा कवीचा. बघा आपल्याला आन्सर सर्वांनी करायचं विद्यार्थी मित्रांनो आणि शेअर करत चालायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा ऑप्शन दिले तुम्हाला. बघा कवी इच्छा, कवी इच्छा, कवी इच्छा. सर्वांनी कमेंट करायचं मित्रांनो, आन्सर कमेंट करत चला. बघा मारुतीचा आन्सर आलाय डी. Okay, very good. सर्वांनी आन्सर करत चला विद्यार्थी मित्रांनो. आन्सर करत नाही तुम्ही, आन्सर करत चालायचं आणि शेअर करत चालायचं सर्वांनी. बघा पर्याय क्रमांक बी. ओके, पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे अक्षय. Okay, very good. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न. बघा रू वर्णाचा उच्चार स्थानानुसार वर्गीकरण करायचं आहे. बघा मित्रांनो पुढचा प्रश्न आलाय, आन्सर करायचं. बघा कंठ, तालव्य आणि मधुरज्ञ आणि दंत्य. सर्वांनी आन्सर करत चालायचं विद्यार्थी मित्रांनो. तुमच्या समोर पर्याय दिसताय, सर्वांनी आन्सर करत चला. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. Very good Pathan. Okay, नमस्कार नमस्कार. बघा आन्सर करत चला.
बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न बघा, अर्धा दंड असणारा पण अर्धा होऊ न शकणारा व्यंजन कोणता? व्यंजन सांगायचा विद्यार्थी मित्रांनो. बघा ळ, र, द आणि ग. बघा मिस्टर सुनील म्हणताय सी, ओके. मारुती म्हणताय सी, ओके, बरोबर, काही हरकत नाही. कमेंट करत चला ती सर्वांनी, कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो, कमेंट करत चला. तुम्ही कमेंट नाही करत आहे, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर आन्सर असणार आहे. Very good, very good, very good Ganesh, very good. Okay, बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न बघा, संधी करायची. बघा पट प्लस अंग प्लस पट प्लस अंग, संधी करायची विद्यार्थी मित्रांनो. बघा ऑप्शन तुमच्या समोर दिसताय. बघा मुक्ता म्हणतायत बी, ओके. मुक्ता म्हणताय, मुक्ताचा आन्सर आलाय. फक्त सर्वांनी कमेंट करायची विद्यार्थी मित्रांनो. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक सी पडंग, पडंग हे बरोबर आन्सर असणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? Okay Pathan, very good, very good. Maruti म्हणतायत ये. प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न आहे. बघा बघा वरची खोली लहान आहे, अधोरेखित शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? बघा पर्याय क्रमांक ए बघा नाम, शब्दयोगी अवयव, क्रियापद आणि अवयवधारिक विशेषण. ओके, सर्वांनी कमेंट करायची. पुढचा प्रश्न आलाय. शुभम म्हणतायत सी, ओके, काही हरकत नाही. पुढचा प्रश्न आलाय, आन्सर करायचा विद्यार्थी मित्रांनो, आन्सर करत चला. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक डी, पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न आलाय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आमच्या क्रिकेटपटूची वाहवाह झाली. बघा अधोरेखित शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? पर्याय क्रमांक ए बघा नाम, 2 बघा सर्वनाम, 3 आहे क्रियापद, 4 आहे विशेषण. सर्वांनी कमेंट करत चला. पुढचा प्रश्न आलाय, सर्वांनी कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो, फटाफट कमेंट करत चला. मारुती म्हणतायत सी, ओके. पुढचा प्रश्न आलाय, आन्सर करायचंय विद्यार्थी मित्रांनो, आन्सर करत चला. बघा पठाण म्हणतायत D, okay, D D, okay. Shubham म्हणतायत सी, मारुती म्हणतायत डी. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक ए नाम आहेत मित्रांनो. प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे.
बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न आहे बघा, सामासिक शब्दाचे लिंग ओळखा. बाई माणूस. बघा आपल्याला पर्याय दिले बघा, पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग आणि यापैकी नाहीत. ओके, नमस्कार नमस्कार. बघा प्रश्न आलाय, आन्सर करत चालायचे फटाफट सर्वांनी. बघा सामासिक शब्दाचे लिंग ओळखायचे. बघा बाई माणूस, पर्याय दिले बघा तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, आन्सर करायचंय. बघा मारुती म्हणताय पर्याय क्रमांक ए, पर्याय क्रमांक ए म्हणताय सर्व. ओके, बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक बी हे आन्सर असणार आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे मित्रांनो. ओके, बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न आलाय बघा, गणेश म्हणजे सर्वज्ञ, याला काय माहीत नसते, अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. बघा अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. बघा पर्याय ए बघा प्रश्नार्थक, पर्याय बी बघा सामान्य, पर्याय सी ए दर्शक आणि पर्याय डी बघा आत्मवाचक. कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो, फटाफट कमेंट करा. शुभम म्हणतायत बी. ओके, काही हरकत नाही, सर्वांनी कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो, कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो, फटाफट कमेंट करत आहे. दुधे दुधे म्हणतायत ये. ओके, सर्वांनी कमेंट करत चला. ओमकार म्हणतायत ये, पठाण म्हणतायत बी. ओके, ए बी म्हणतायत. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा हरीश मित्रांनो कमेंट करत राहायची तुम्ही. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर, सर्वांनी कमेंट करायचे विद्यार्थी मित्रांनो. बघूया या प्रश्नाचा आन्सर. बघा पर्याय क्रमांक बी, पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर आन्सर असणार आहे. बघा ओमकारचे बरोबर आन्सर आहेत, बघा शुभमचे. ओके, व्हेरी गुड मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न बघा, शब्दाचा प्रकार ओळखायचा मित्रांनो. बघा शब्द दिलाय बघा आपल्याला नदी. बघा पर्याय तुमच्या समोर दिसतायत, बघा पर्याय दिसतायत, सर्वांनी आन्सर करायचं विद्यार्थी मित्रांनो, फटाफट आन्सर करायचंय. शुभम म्हणतायत ओके, काही हरकत नाही शुभम. पुढचा प्रश्न आलाय बघा, त्याचा आन्सर करत चालायचंय. पुढचा प्रश्न आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, आन्सर करायचा आहे. आन्सर करत नाही विद्यार्थी मित्रांनो, फटाफट आन्सर करायचं बघा.
बघा मारुतीचे आन्सर आले. बघा मारुती म्हणतायत बी. ओके, पठाण म्हणतायत ए. बघा मुक्ता म्हणतायत बी. ओके, काही हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो, फटाफट आन्सर करायचं आहे. आन्सर करत चला विद्यार्थी मित्रांनो, फटाफट आन्सर करत चला. तुमच्यासाठी असेच रोज रोज नवीन आपण प्रश्न घेणार आहोत. याआधी तुम्ही जर व्हिडिओ पाहिले नसतील तर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन व्हिडिओ पाहायचे आहेत. ओके, बघा बी म्हणताय, बी म्हणताय, कोणी ए म्हणताय. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक ए, पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर असणार आहे. Okay, very good, very good Hanumant, very good, very good. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न बघा, महिना हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पुढचा प्रश्न आलाय बघा, इंग्रजी, अरबी, फारसी आणि पोर्तुगीज. ओके, आन्सर करायचं आहे. पुढचा प्रश्न आलाय, आन्सर करायचं आहे फटाफट सर्वांनी, फटाफट आन्सर करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आन्सर करत चला विद्यार्थी मित्रांनो, फटाफट आन्सर करत चला. आलंय का आन्सर? बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा फारसी, पर्याय क्रमांक सी, अक्षय नाईक. बघा पर्याय क्रमांक सी फारसी हे बरोबर आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न आहे बघा, वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. वाक्प्रचार आलाय बघा मित्रांनो, दिलाय बघा आपल्याला ढोलकी वाजणे. ढोलकी वाजणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायचा बघा, मोठ्याने रडणे, बघा फसविणे, गुप्त गोष्ट उघड करणे आणि गाजावाजा होणे. बघा आन्सर करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, पर्याय तुमच्या समोर दिले. ओके, रामकृष्ण म्हणतायत ए, पर्याय क्रमांक ए मोठ्याने रडणे. ओके, काही हरकत नाही. सर्वांनी कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो, फटाफट कमेंट करत चला. शुभम म्हणताय पर्याय क्रमांक सी गुप्त गोष्ट उघड येणे. ओके, भगवान म्हणताय डी. ओके, बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा बघा पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर असणार आहे. Very good, very good. बघा मुक्ताचा आन्सर बरोबर आहे. बघा सर्वांचे आन्सर बरोबर आहेत. बघा मित्रांनो, ज्यांनी आन्सर बरोबर दिलेत. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न बघा, वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. बघा वाक्प्रचार दिलाय बघा आपल्याला कानामागे टाकणे. बघा पर्याय दिलाय दुर्लक्ष करणे, नंबर 2 आहे बघा सहज ऐकू येणे, 3 आहे चाहूल घेणे आणि 4 आहे बघा लक्षपूर्वक ऐकणे. ओके, आन्सर कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो.
पुढचा प्रश्न आलाय, आन्सर कमेंट करत चला. वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे. वाक्प्रचार दिलाय बघा, कानामागे टाकणे. Okay, very good, very good, thanks भगवान, thanks. बघूया पुढचा प्रश्न आलाय बघा भगवान, आन्सर करायचंय. बघा पर्याय सी म्हणताय, कोणी ए म्हणताय, कोणी डी म्हणताय. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक ए, पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर असणार आहे. Very good, very good Mukta. बघा चैतन्याचं बी आन्सर बरोबर आहेत बघा, very good Omkar, very good. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न आहे बघा, समानार्थी शब्द ओळखा. खून या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. वध, काळजी, भांडण, चिन्ह. ओके, खून या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. आपल्याला पर्याय दिले बघा तुमच्या समोर, आन्सर करायचं विद्यार्थी मित्रांनो. आन्सर करत नाहीयेत तुम्ही, आन्सर करायचं सर्वांनी, फटाफट आन्सर करायचं विद्यार्थी मित्रांनो. बघा चैतन्याचा आन्सर आलाय डी, डी. बघा ओमकार म्हणताय डी, शुभम म्हणताय डी, मुक्ता म्हणताय D. Very good, very good मित्रांनो. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक डी चिन्ह. व्हेरी गुड मित्रांनो, पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर असणार आहे. ओके, बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न बघा, अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगायचा आहे बघा. ओके, शिवकन्या म्हणताय डी, व्हेरी गुड. बघा पुढचा प्रश्न आलाय, पुढच्या प्रश्नाचा आन्सर करायचं बघा. अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. इडलिंबू, इडलिंबू या शब्दाचा अलंकारिक अर्थ सांगायचा आहे बघा. मनातल्या भावना, अत्यंत रागीट मनुष्य, अति धनवान व्यक्ती, अर्धांग मात्र निर्गुणी व्यक्ती. ओके, बघा पर्याय तुमच्या समोर दिले बघा विद्यार्थी मित्रांनो, फटाफट कमेंट करायची आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आणि कमेंट करायचे विद्यार्थी मित्रांनो, चुकलं तर हरकत नाहीये, कमेंट करायची आहे. भगवान म्हणताय पर्याय क्रमांक D. Okay, very good, comment करत चला विद्यार्थी मित्रांनो. बघा मंगेश म्हणताय डी, ओके, हनुमंत म्हणताय डी, ओमकारचं बी आन्सर आलंय बघा, चैतन्याचं बी आन्सर आलंय. आन्सर करत चला विद्यार्थी मित्रांनो, फटाफट आन्सर करत चला. तुमच्यासाठी आपण आजपासून नवनवीन पोलीस भरतीसाठी 2025 साठी महत्त्वाचे प्रश्न घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलला रोज 2 वाजता सर्वांनी लाईव्ह राहायचं आहे. ओके, आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बघा शुभमचा आन्सर आलाय, बघा शुभम म्हणतायत सी, रामकृष्ण म्हणतायत बी. ओके, बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक डी, पर्याय क्रमांक डी ज्या विद्यार्थ्यांचे आन्सर आहेत त्यांचे योग्य आन्सर आहेत. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न, बघा पुढचा प्रश्न आला आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा लेखन नियमानुसार बरोबर शब्द ओळखायचा आहे. बघा आपल्याला शब्द दिले बघा, पोलीस, पूर्वार्ध, पूज्य आणि पुस्तिका. ओके ओके हनुमान, पुढचा प्रश्न आलाय, आन्सर करायचे फटाफट फटाफट आन्सर करायचे विद्यार्थी मित्रांनो. जगा आपल्याला नियमानुसार, लेखन नियमानुसार शब्द ओळखायचा आहे. बघा पर्याय मंगेश म्हणताय पर्याय क्रमांक ए, व्हेरी गुड. आन्सर करत चला विद्यार्थी मित्रांनो, फटाफट आन्सर करत चला आणि शेअर करत चालायचं आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत. बघा प्रश्न आलाय, आन्सर करत चालायचं आहे. आन्सर करत नाही विद्यार्थी मित्रांनो. बघा हो, शिवकन्या म्हणतायत ए, काय हनुमान म्हणतायत बी. ओके बघा मुक्ता म्हणतायत ए. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा ए म्हणतायत, बघा पर्याय क्रमांक ए पोलीस, अगदी बरोबर आन्सर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला वारंवार परीक्षेत विचारला जाऊ शकतो. ओके बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न आहे, बघा पुढचा प्रश्न आहे बघा, सूर्य डोंगराआड गेला अधोरेखित शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? बघा सूर्य डोंगराआड गेला अधोरेखित शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? बघा पर्याय क्रमांक ए बघा कर्मपूरक, पर्याय क्रमांक बी बघा विधानपूरक, पर्याय क्रमांक सी आहे आधारपूरक, पर्याय क्रमांक डी आहे यापैकी नाही. सर्वांनी कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो, फटाफट कमेंट करत चला, कमेंट करत चला सर्वांनी फटाफट. बघा सूर्य डोंगराआड गेला अधोरेखित शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? बघा मंगेश म्हणताय पर्याय क्रमांक सी आधारपूरक. Okay very good. सर्वांनी कमेंट करायची आहे. शुभम म्हणतायत बी. फटाफट कमेंट करायची विद्यार्थी मित्रांनो, फटाफट कमेंट करत चला, कमेंट करत चला. रामकृष्णा म्हणतायत ए. ओके काही हरकत नाही, कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो, फटाफट कमेंट करत चला आणि सेशनला शेअर करत चला. बघा ओमकार म्हणतायत ए, ओके मुक्ता म्हणतायत सी. कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक C, very good Mukta, very good. बघा मंगेशचे आन्सर बरोबर आहे आणि मुक्ताचे आन्सर बरोबर आहे, व्हेरी गुड. बघा शिवकन्या म्हणतायत सी, काही हरकत नाही. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आला, याचे आन्सर करायचे. बघा कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती, वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. Okay very good. बघा पुढचा प्रश्न आलाय, पुढच्या प्रश्नाचा आन्सर करायचा आहे. बघा मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, केवल वाक्य आणि यापैकी नाही. ओके पुढचा प्रश्न आलाय, कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो.
फटाफट कमेंट करायचे विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न आलाय आपल्यासमोर, कमेंट करायची आहे. बघा मंगेश म्हणतायत सी, मंगेश म्हणतायत सी, केवल वाक्य. Okay very good. बघा मुक्ता म्हणतायत सी, ओमकार म्हणतोय सी. फटाफट कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो, कमेंट करा, शेअर करा. बघा एक्झाम म्हणतायत, ओके काय हरकत नाही, C C, very good very good. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक C, very good very good विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न आलाय तुमच्या समोर. बघा मीठ भाकर या समासाचा प्रकार ओळखायचा आहे. बघा मीठ भाकर या समासाचा प्रकार ओळखायचा आहे. कमेंट करायची विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न आलाय तुमच्या समोर, बघा त्या प्रश्नाचा आन्सर करायचा आहे सर्वांनी. पुढचा प्रश्न आलाय बघा, इतरेती द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास व यापैकी नाही. मंगेश म्हणतायत C, okay okay C C, very good very good. Shubham म्हणतायत ए. बघा एक्झाम म्हणतायत सी, एक्झाम कट्टा. ओके व्हेरी गुड, काय हरकत नाही. पुढचा प्रश्न आलाय बघा, कमेंट करायची विद्यार्थी मित्रांनो, फटाफट कमेंट करत चला. तुम्ही कमेंट नाही करत आहे, सर्वांनी कमेंट करत चला आणि सेशनला शेअर करत चला. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल विद्यार्थी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा आपलं ॲप पण आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर पोलीस भरतीसाठी फ्री कोर्स करायचा असेल तर स्टडी विथ Sandip Sir हे ॲप डाउनलोड करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, तिथे तुम्हाला फ्री कोर्स पोलीस भरतीचा मिळून जाईल. बघा मुक्ता म्हणतायत सी. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर असणार आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं आन्सर बरोबर आहे. ओके, ज्यांचे आन्सर चुकले त्यांनी प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न, बघा हा प्रश्न तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. पुढचा प्रश्न आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? बघा 1 नोव्हेंबर 1956 रोजी, 1 डिसेंबर 1965, 1 मे 1960, 15 ऑगस्ट 1947. पुढचा प्रश्न आलाय, कमेंट करायची फटाफट. मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला वारंवार विचारला जाऊ शकतो. मित्रांनो मंगेश म्हणताय पर्याय क्रमांक सी. Okay very good. बघा पुढचा प्रश्न आलाय, सर्वांनी कमेंट करायची. बघा सी म्हणतायत, सी सी, ओके. ओमकार म्हणतायत सी. फटाफट कमेंट करायची विद्यार्थी मित्रांनो. मुक्ता म्हणतायत सी.
फटाफट कमेंट करा चला विद्यार्थी मित्रांनो. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर आन्सर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा very good Ramkishan, very good. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न आहे बघा, रेशा जातीचे गवत राज्यात कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळते? बघा बघा पर्याय दिले बघा, धुळे, नंदुरबार, जळगाव, सातारा, सांगली, कोल्हापूर, नागपूर, वर्धा, भंडारा, लासूर, नांदेड, परभणी. विद्यार्थी मित्रांनो कमेंट करायची. स्वप्नील म्हणतायत ए, ओके व्हेरी गुड. मंगेश म्हणतायत ए. सर्वांनी कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो, फटाफट कमेंट करत चला. ओके ए ए ए म्हणताय, सर्व ए म्हणतायत. बघूया या प्रश्नाचा योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक ए, पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आन्सर आहे सर्वांचे. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे, सिद्धटेक हे अष्टविनायक ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? सर्वांनी कमेंट करायची. बघा पुणे, अहमदनगर, रायगड, सोलापूर. सर्वांनी कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो, फटाफट कमेंट करायची. स्वप्नील म्हणतायत ए, शिवकन्या म्हणतायत सी. फटाफट कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो आणि आजच्या या सेशनला शेअर करून द्यायचंय. रामकृष्ण म्हणतायत पर्याय क्रमांक ए, मंगेश म्हणतायत बी, स्वप्नील म्हणतायत सी. बघा प्रश्न आलाय तुमच्यासमोर, फटाफट आन्सर करायचंय. मुक्ता म्हणतायत बी. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक बी, व्हेरी गुड. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. बघा चंदनापुरी घाट कोठून कोठे जाताना लागतो? मित्रांनो चंदनापुरी घाट कोठून कोठे जाताना लागतो? बघा पुणे ते नाशिक, पुणे ते मुंबई, आळेफाटा ते कल्याण, पुणे ते सातारा. ओके, प्रश्न आलाय, आन्सर करायचे सर्वांनी. बघा मंगेश म्हणतायत ए, शिवकन्या म्हणतायत ए. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, आन्सर करत राहायचे सर्वांनी. अभिषेक म्हणतायत ए, ओके व्हेरी गुड. मुक्ता म्हणतायत पर्याय क्रमांक ए. सर्वांनी कमेंट करत चालायचे विद्यार्थी मित्रांनो, कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो, फटाफट कमेंट चला. अभिषेक म्हणतायत पर्याय क्रमांक ए, रामकृष्ण म्हणतायत पर्याय क्रमांक ए, शिवकन्या म्हणतायत ए. बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक ए, पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर आन्सर असणार आहे. सर्वांचे आन्सर बरोबर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न आहे बघा, डी जीवनसत्वामुळे अभावी खालीलपैकी कोणता रोग होतो?
कोणता रोग होतो विद्यार्थी मित्रांनो? फटाफट सांगायचं आहे. डी जीवनसत्वामुळे कोणता रोग अभावी होतो? बेरी बेरी, किवी, मुडदूस आणि रातांधळेपणा. सर्वांनी कमेंट करायची फटाफट. पुढचा प्रश्न आलाय, पुढच्या प्रश्नाची कमेंट करायची. पुढचा प्रश्न आलाय विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आलाय त्याची कमेंट करायची सर्वांनी, फटाफट कमेंट करत चला. पर्याय क्रमांक सी म्हणताय, पर्याय क्रमांक सर्वांनी कमेंट करायचे विद्यार्थी मित्रांनो. सी म्हणतायत, सी म्हणतायत, पर्याय क्रमांक सी म्हणतायत. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक सी मुडदूस, पर्याय क्रमांक सी मुडदूस हे योग्य आन्सर असणार आहे सर्वांचे. व्हेरी गुड विद्यार्थी मित्रांनो. बघा मित्रांनो, तुम्हाला जर पोलीस भरतीचा फ्री कोर्स पाहिजे असेल तर आपलं study with Sandip sir, study with Sandip sir या नावाचं ॲप आहे विद्यार्थी मित्रांनो. प्ले स्टोअरला जाऊन ते डाउनलोड करायचं आहे, तिथून तुम्हाला फ्री पोलीस भरतीचा कोर्स मिळून जाईल. मित्रांनो बघा, याआधी तुम्ही जर व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन व्हिडिओ पाहायचे आहेत. बघा मित्रांनो, thanks for watching this video friends. Welcome, bye and best of luck.